तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या बुलढाणा जिल्हाध्यक्षपदी जळगाव जामोद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा पणन महासंघाचे उपाध्यक्ष प्रसेनजित पाटील यांची 5 नोव्हेंबर रोजी नियुक्ती करण्यात आली. मुंबई येथील राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या या नियुक्तीप्रसंगी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट शशिकांत शिंदे यांनी पाटील यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. यावेळी राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या आमदार विद्या चव्हाण, रोहिणी खडसे, रवींद्र पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रसेनजित पाटील यांच्या नियुक्तीची माहिती समजताच जळगाव जामोद तहसील चौकात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव, आशिष वायझोडे, इरफान खान, विठ्ठल वाघ, महादेव भालतडक, सिद्धार्थ हेलोडे, सुभाष कोकाटे, मनोहर वाघ, शेख जावेद, संजय ढगे, सुभाष पाटील, ॲडव्होकेट करीम खान, ॲडव्होकेट मोहसिन खान यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.